नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
E V M मशीनवर ठेवला कांदा अन् दाबलं बटन, शेतकऱ्याचा व्हिडिओ व्हायरल. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तिसऱ्या टप्प्यातील मतदान काल झाले. महाराष्ट्रात काल अकरा मतदारसंघामध्ये मतदान सुरू होते. या मतदानादरम्यान एका शेतकऱ्याचा व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. या शेतकऱ्याने आपल्यासोबत मतदानासाठी कांदा सोबत नेला होता. त्यानं मशीनवर कांदा ठेवला आणि त्यानंतर मतदान केलंय. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये कांदा भाजपला रडवणार असं एकूण चित्र सध्या तरी दिसत आहे. मंगळवारी सकाळी मतदानाला सुरुवात झाल्यानंतर करमाळा तालुक्यातील एका गावातील कांद्याने शेतकऱ्यांनी मतदान करताना व्हिडिओ प्रचंड व्हायरल झालेला आहे. सदर शेतकऱ्याने कांद्याने बटन दाबून आपला राग भाजप सरकारवर व्यक्त केलाय. सरकारने काही महिन्यांपूर्वी कांद्यावर निर्यात बंदी घातली होती, त्यामुळे कांदा उत्पादक आणि व्यापाऱ्यांनी आंदोलनं केली होती. कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं त्यामुळे मोठं नुकसान झालं असा दावा शेतकरी आणि व्यापारी वर्गांनी केला होता. कांदा निर्यातीला परवानगी द्यावी यासाठी सतत भूमिका घेतली जात होती. तिसऱ्या टप्प्यातील मतदानाआधी कांद्यावरील निर्यात बंदी हटवण्यात आली आहे. कांद्यावरील निर्यात बंदी हटवल्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चेंना उधाण आलंय. त्यानंतर कांद्याचे दरही घाऊक आणि किरकोळ बाजारात बदलले. या सगळ्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी ईव्हीएमवर कांदा ठेवून भाजपला नाही तर तुतारीला मतदान केल्याचं दिसत आहे. शेतकऱ्याचा हा व्हिडिओ तुफान चर्चेचा विषय ठरलाय. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा उपसंपादक प्रवीण धेंडे, माढा, सोलापूर.